हॅलो एव्हरीवन, मी रचना तुमचं स्वागत करते माझ्या यूट्यूब चॅनलवरती. तर आज मी बनवणार आहे साधं पनीर. त्यासाठी मी ह्या ठिकाणी 100 ग्रॅम इतकं पनीर घेतलं आहे, डेअरीतून घेतलं आहे हे पनीर. एक कांदा घेतला आहे मीडियम साईजचा बारीक चिरून, अद्रक लसूणची पेस्ट घेतली आहे जाडसर वाटून. त्याचबरोबर इथे टोमॅटो मी मीडियम साईजचा एक घेतला आहे, कोथिंबीर मी घेतली आहे 1 चमचा इतकी बारीक चिरून. त्यानंतर मसाल्यांमध्ये मी या ठिकाणी Kashmiri red chilli powder 1/4 teaspoon घेतली आहे, हल्दी पावडर मी ह्या ठिकाणी 1/4 टीस्पून घेतला आहे. त्यानंतर मी या ठिकाणी लाल मिरची पावडर घेतला आहे अर्धा चमचा, गरम मसाला घेतला आहे अर्धा चमचा आणि हे धना पावडर घेतली आहे मी या ठिकाणी 1 चमचा. त्यानंतर मी ह्या ठिकाणी चिली सॉस आणि टोमॅटो केचप घेतला आहे. हे ऑप्शनल आहे, तुम्हाला आवडत नसल्यास तुम्ही नाही वापरलं तरी चालेल. तर आपण रेसिपीला सुरुवात करूया. तर सगळ्यात आधी मी ह्या ठिकाणी गॅसची फ्लेम ऑन करून घेते आहे कढई ठेवून. ह्या ठिकाणी मी कढई गरम करायला ठेवली आहे. त्यात मी साधारण 1.5 चमचा इतकं तेल घालून घेते आहे. तेल चांगलं तापल्यानंतर ह्या ठिकाणी मी जिरं ॲड करून घेणार आहे. जिरं 1 चमचा. जिरं ह्या ठिकाणी 1 चमचा ॲड करून झाल्यानंतर जिरं चांगलं तडतडू द्यायचं आहे. त्यानंतर मी ह्या ठिकाणी कांदा घालून घेणार आहे. जिरं चांगलं तडतडले आहे आपले, तर ह्या ठिकाणी मी कांदा घालून फ्राय करून घेते. कांदा चांगला फ्राय झाल्यानंतर आपण ह्या ठिकाणी अद्रक लसूणची पेस्ट ॲड करून घेऊया. तर कांदा छान फ्राय झाला आहे. ह्या ठिकाणी मी अद्रक लसूणची पेस्ट ॲड करून घेते. मिक्स करून घेऊया. अद्रक लसूणचा कच्चेपणा जाईपर्यंत आपण फ्राय करून घेऊया. अद्रक लसूण ह्या ठिकाणी फ्राय झाला आहे, तर मी ह्या ठिकाणी टोमॅटो ॲड करून घेते आहे.
टोमॅटो ॲड केल्यानंतर ह्या ठिकाणी मी थोडंसं मीठ घालते आहे टोमॅटो लवकर सॉफ्ट होण्यासाठी. 2 ते 3 मिनिटासाठी आपण कव्हर करून ठेवूया. तर 2-3 मिनटं झाली आहे, आपण चेक करून घेऊया टोमॅटो सॉफ्ट झाला आहे की नाही ते. टोमॅटो पण छान सॉफ्ट झाला आहे. आता मी ह्याच्यामध्ये सर्व मसाले ॲड करून घेते आहे, सुके मसाले मिक्स करून घेऊया. मसाले चांगले तेलात परतून घेतल्यानंतर मी ह्या ठिकाणी टोमॅटो केचप आणि चिली सॉस घालून घेते आहे. अर्धा अर्धा चमचा आहे हे घेतलेलं. मिक्स करून घेऊया. पुन्हा आपण 2 ते 3 मिनिटासाठी झाकण ठेवून देऊया. आपण थोडं पाव वाटी ह्याच्यामध्ये पाणी ॲड करून घेतलं आहे. तुम्ही बघू शकता ग्रेव्हीचा कलर. त्यानंतर मी ह्या ठिकाणी पनीर ॲड करून घेणार आहे. ह्या ठिकाणी आपण जास्त वेळ ठेवणार नाही, नाहीतर मग पनीर एकदम कडक होऊन जाईल. तर मी ह्या ठिकाणी 2 मिनटं ठेवून मग गॅसची फ्लेम बंद करणार आहे.
चवीपुरतं मीठ ॲड करून घेते आहे. मिक्स करून घेऊया. तर ह्या ठिकाणी सिंपल पनीर रेसिपी आपली बनवून रेडी आहे. तर रेसिपी आवडली असल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि बाजूला येणाऱ्या बेल आयकनला प्रेस करा, जेणेकरून माझ्या नवीन ज्या जे व्हिडिओ असतील ते सर्वात आधी तुमच्यापर्यंत त्याचं नोटिफिकेशन पोचेल. तर thank you for watching.